नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी केंद्र शासनामार्फत पुणे येथे शिपाई, लिपिक, चालक सारख्या विविध पदांसाठी वॅकन्सी निघालेल्या आहे आणि यासाठी मित्रांनो 13 जून 2024 पर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. 12,000 पासून 40,000 पर्यंत पगार देखील तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. मित्रांनो, जर महाराष्ट्रात तुम्हाला जॉब पाहिजे असेल तर ही वॅकन्सी तुमच्यासाठी एक चांगली संधी असणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, Army Institute of Technology, Alandi Road, Dighi Hills, Pune यांच्या मार्फत या ठिकाणी वॅकन्सी सुटलेल्या आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता lab assistant, technical assistant, project engineer, warden, girls hostel, chief reactor यासारख्या पदांसाठी, तर ज्युनियर क्लर्क, त्यानंतर exchange operator, lady gardener, peon आणि ड्रायव्हर यासारख्या पदांसाठी या वॅकन्सी निघाल्या आहे आणि त्यासाठी मित्रांनो तुम्हाला दिल्या वेळेत अप्लाय करायचं आहे. यामध्ये लॅब असिस्टंट या पदासाठी टोटल एक असणार आहे. यामध्ये जर तुमची मान्यताप्राप्त विद्यापीठातून डिप्लोमा किंवा डिग्री झालेली आहे आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये जे रिटायर्ड आर्मी पर्सन आहे, ज्यांच्याकडे सेम फील्डचा एक्सपिरियन्स आहे, त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. पुढची जी पोस्ट आहे टेक्निकल असिस्टंट ही पोस्ट असणार आहे. टोटल एक वॅकन्सी असणार आहे. जर तुमचं ENTC मधनं डिग्री किंवा डिप्लोमा झालेला आहे आणि 5 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. पुढचं जे पद आहे प्रोजेक्ट इंजिनियर IT, एक वॅकन्सी असणार आहे. कम्प्युटर किंवा ENTC मधनं तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि 8 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे. या व्यतिरिक्त IT network, hardware handling, project and tendering action क्षेत्राचा तुमच्याकडे नॉलेज आहे तो तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. पुढचं जे पद आहे वार्डन हे पद असणार आहे. गर्ल हॉस्टेलमध्ये हे पद असणार आहे. एक वॅकन्सी असणार आहे. यासाठी फक्त फिमेल कॅन्डिडेट आवश्यक असणार आहे. जर मित्रांनो तुमचं कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि सेम फील्डचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचं जे पद आहे चीफ रिॲक्टर हे पद असणार आहे. टोटल एक वॅकन्सी ज्या ठिकाणी असणार आहे. यासाठी मित्रांनो मेल कॅन्डिडेटची आवश्यकता असणार आहे चीफ रिॲक्टर या पदासाठी आणि यामध्ये तुमची science, commerce, management, hospitality, general administration या विभागातून जर ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि 10 वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. पुढचं ज्युनियर क्लर्क हे पद असणार आहे. टोटल एक वॅकन्सी असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमची डिग्री झालेली आहे, इंग्लिश टायपिंग तुम्हाला येत आहे आणि कम्प्युटरचं नॉलेज तुमच्याकडे आहे आणि हा ज्या फील्डचा एक्सपिरियन्स या ठिकाणी दिलेला आहे तो फील्डचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. त्याच्या पुढचं पद आहे एक्सचेंज ऑपरेटर, एक वॅकन्सी असणार आहे. यामध्ये जे रिटायर्ड आर्मी पर्सन आहे, ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे सेम फील्डचा, त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. लेडी गार्डनर या पदाची एक वॅकन्सी असणार आहे. यामध्ये गार्डनर अँड मल्टीटास्किंग वर्कचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. प्यूनच्या टोटल एक वॅकन्सी असणार आहे. जर मित्रांनो तुमची 12वी झालेली आहे आणि सेम फील्डचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता.
म्हणजे पिऊनचा एक्सपिरियन्स या ठिकाणी आवश्यक असणार आहे. ड्रायव्हर हे जे पद आहे, टोटल एक वॅकन्सी असणार आहे. यामध्ये मित्रांनो, जर तुम्ही रिटायर्ड आर्मी पर्सन आहे आणि तुमच्याकडे सेम फील्डचा एक्सपिरियन्स आहे आणि त्याचबरोबर हेवी मोटर व्हेकलचं लायसन्स जर तुमच्याकडे असेल, तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. या सर्व पदांसाठी अप्लाय करण्यासाठी मित्रांनो, तुम्हाला बाय पोस्टने तुमचं अप्लिकेशन रजिस्ट्रार, AIT, Diggi hills, Pune 411015 या ॲड्रेसवरती दिलेल्या वेळेत, म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश केल्यापासून 10 दिवसाच्या आत पाठवणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहे, रिलेव्हंट डॉक्युमेंट अप्लिकेशन बरोबर अटॅच करून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवणं अनिवार्य असणार आहे. ॲप्लिकेशनचा जो फॉर्मॅट आहे मित्रांनो, तो मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. वेबसाईटवरती जाऊन देखील तुम्ही अप्लिकेशन फॉर्मॅट डाउनलोड करू शकता. ह्या अप्लिकेशन फॉर्मॅट तुम्हाला भरायचा आहे, त्याबरोबर जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारेल ते डॉक्युमेंट तुम्हाला अटॅच करायचे आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला पाठवायचे आहे. कोणत्याही प्रकारचं एक्झाम शुल्क या ठिकाणी नसणार आहे. फॉर्म पूर्ण करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला या ठिकाणी कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.